बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस से येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक शशिकांत बिराजदार उत्सवाध्यक्ष कसबा गणपती मंडळ सोलापूर काल आप मी सर्व माध्यमाला मी प्रसार माध्यमाला काल हे दिलेलं आहे माझं मला कोणावर टीका करायची नाही ही यात्रा रूढी परंपरेने चा मी चालू आहे रूढी पराप्रा मोडायचा अधिकार मला नाही आणि मी चारही दिवशी साती नदी जायचं विधिवतप्रमाणे पूजा करतो आणि विधिवतप्रमाणे त्यांना विड्याचा मान देतो वाड्यातही देतो वाड्यात ही पूजा येतात सिद्धेश्वर मंदिरात ही पूजा येतात आणि लास्ट मल्लिकार्जुन कपडकाशिवाय साती काट्याची पूजा होतात आणि त्या ठिकाणी सगळं मानकरांना सुद्धा आम्ही विड्याचं मान देतो आपलं नारळाचं मान देत होते आम्ही म्हणणं का आता चेअरमन का बोलले ते माझं मला देणं घेणं आहे फक्त चेअरमन साहेबांनी आपल्याला जर माहीत नसेल धार्मिक कार्याबाबत तर आम्हाला विचारायचं पण काय तरी एकदा म्हणजे स्टेटमेंट देऊन एका यात्रे एक सोडीत चाललेल्या यात्रेला खिळ घातल्यासारखं यात्रा आहे तुम्ही आम्ही मिळून करतो आपण एका दोघे गाडीत दोन चाक आहोत ते असं एकमेकांच्या विरुद्ध आपण जर चेतमन दिला तर उद्या यात्रेला वेगळं वळण येत आहे एवढंच मला चेअरमन साहेब सांगितलं कुर्ती करतो आम्ही बघा आता साथी काठ्याची पूजा होते का नाही आता साथी काठ्याची पूजा बघा तुम्ही कॅमेरा काढून बघा आता आता आमचे पोवा गेलेत आता पूजा करायला गेलेत की नाही बघा तुम्ही होते पण माझं म्हणणं का असं काय तर प्रसार माध्यमाला कोटा टाकून स्लो भक्तामध्ये कोणामध्ये आपण गैरसमज करू नये आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगतो ही यात्रा खेळी मिळ आपलं खेळण्याची यात्रा नाही ही फक्त यात्रा आजपर्यंत काय टिकलेला आहे रूढी परंपरा आहे म्हणून टिकलेला आहे काय आव्हान कराल भक्तांना काय भक्तांना असं पूजा आमची जे आहे रूढी परंपरा आम्ही यात्रा करतो बाकी काय नाही त्याच्यामध्ये